मामा, रात्री मिक्सरचा आवाज म्हणजे उद्या दिवसभर खाण्यात इडलीच.
अगं, हे काय झालं?
दिसत नाही का हो, सगळा भंगार झालाय मिक्सर.
<laughs> तुझ्या मावशीने दिलं लग्नामध्ये गिफ्ट, हलकं दिलं बघ.
अहो, जरा तरी काही वाटू द्या मनाला. 7 वर्ष झाली लग्नाला, आता आपण घरात सगळी भांडी माझ्या लग्नात आलेलीच वापरत आहोत आपण. आता मला सर्व घरगुती चांगल्या क्वालिटीचे भांडे पाहिजे. तर चिंगूट माणसा, टेन्शन घेऊ नकोस. प्रेस्टीज शुभ उत्सव 2025 31 ऑक्टोबर पर्यंत सुरू आहे. तुम्ही फक्त उद्या माझ्या सोबत चला हो. नवीन कल्पनांसोबत स्वयंपाकाचा आनंद घ्या. अहो, हे बघा ना, आपण ना हेच मिक्सर घेऊन टाकू. यात घरगुती सगळेच कामं होऊन जातात. आणि हे बघा, सोबत हे ना कुकर पण फ्री आहे. खरेदी करा कोणतीही चिमणी आणि त्यावर मिळवा 35% डिस्काउंट आणि सोबतच तीन किंवा चार बर्नरचा गॅस स्टोव्ह अगदी मोफत. खरेदी करा स्वच्छ गॅस स्टोव्ह आणि सोबत मिळवा 5 लिटरचा ट्रायप्लाय प्रेशर कुकर अगदी मोफत. अहो, हे बघा ना, ट्रायप्लेचा थ्री पीस कुकवेअर सेट घेतल्याच्या नंतर सोबत कुकर फ्री. नवीन प्रकारच्या मल्टीफ्लिप एअर फ्रायरवर 30 ते 46% डिस्काउंट आणि पेमेंट पण अगदी सोपी. बजाज फायनान्स किंवा सर्व बँक कार्डवर EMI सुविधा उपलब्ध. आता घ्या आणि पैसे नंतर द्या. कमी झालेल्या जीएसटीचा आनंद घ्या. सेव्ह मोर, एन्जॉय मोर, फक्त प्रेस्टीज एक्सक्लुझिव्ह मध्ये. आपल्या नांदेडमध्ये यांचा पत्ता चिखलवाडी कॉर्नर, TTK Prestige showroom व दुसरी शाखा भाग्यनगरमध्ये सोनोनी कॉम्प्लेक्स येथे. बायांनो, तुमच्या मैत्रिणीला व्हिडिओ शेअर करा. ऑफरमध्ये खरेदी करण्यातच खरी हुशारी आहे.